शरद पवार साहेबांचा, शरद पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरद पवार साहेबांचा. सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, सुप्रियाताई तुम आगे बढ़ो, जयंत पाटील साहब तुम आगे बढ़ो, रोहित दादा तुम आगे बढ़ो. अरे महाराष्ट्र का दादा कैसा हो, रोहित पवार जैसा हो. अरे महाराष्ट्र का दादा कैसा हो, रोहित दादा जैसा हो, कैसा हो, शरद पवार जैसा हो. देश का नेता कैसा हो, अरे देश का नेता कैसा हो.
थोड़ा इधर आओ, ये फोटो आता है, ये देखो इधर से आता है फोटो, ये ये।
आता है फोटो, ये देखो भैया.
बसले
सर, एक एक एक
सर, काय बोलणार आहात?
आज आम्ही अतिशय आनंदात आहोत. आमचे छत्रपती जिल्हा संभाजीनगर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते, महिला, युवती, युवक, विद्यार्थी, म्हणजे संबंध जिल्ह्यात, शहरामध्ये आम्ही आज अतिशय आनंदी आहोत. कारण अनपेक्षित असं यश आमच्या पक्षाला आज मिळालेलं आहे. आणि खरं म्हणजे अवघ्या महाराष्ट्राचंच नव्हे तर संपूर्ण देशाचं लक्ष ज्या निवडणुकीवर होतं, विशेषतः बारामती, की आज या देशाचे पंतप्रधान असतील मोदी, राज्याचे माजी मुख्यमंत्री आता विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अनेक त्यांचे भारतीय जनता पक्षाचे मंत्री यांनी ह्या सगळ्यांना एकमेव त्यांचं लक्ष होतं बारामती. आणि त्यांना एकच वाटत होतं की आपल्याला कुठे जरी चार सीटं कमी मिळाली ते चालतील, परंतु बारामतीचं सीट शरद पवारांच्या मुलीला आपण पाडायचं. आणि मुद्दा म्हणून सनी त्यांनी तिथं त्यांचं घर फोडलं, अजित पवारला फोडलं, हे सगळे प्रयत्न केले आणि शेवटी लोकसभेची निवडणूक एकदा झालीच. आणि जी लोकसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये सुनेत्रा पवार, अजित पवारांच्या पत्नी, यांना भारतीय जनता पक्षाने उभं केलं महायुतीकडून. परंतु आज आम्हाला अतिशय आनंद ह्या गोष्टीचा होतोय की एवढे ते झटले, देश झटला, राज्य झटलं, परंतु शरद पवार साहेबांच्या केसाला इथे धक्का लावू शकले नाही. ही वस्तुस्थिती आज आहे. कारण आज त्यांना वाटत होतं की सुप्रियाताई सुळेंना जर या ठिकाणून आपण हरवलं, त्यांना जर पाडलं तर पवार साहेबांचं या ठिकाणी नामशेष होईल आणि राजकारणातून पवार साहेब संपतील. परंतु पवार साहेबांनी सामाजिक ऐक्य ठेवलं, त्यांच्यापुढे शेतीचे प्रश्न आहेत, उद्योगाचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्नावर लक्ष ठेवून त्यांना पवार साहेबांना फक्त बारामतीत अडकवायचं होतं. भारतीय जनता पक्षाला असं वाटलं की महाराष्ट्रभर फिरले तर जास्त सीट येतील, म्हणून त्यांना शरद पवारांना ही सगळी खेळी करून त्यांना त्या बारामतीत अडकवायचं होतं आणि त्यांना वाटलं इकडं फिरणार नाही मुलीला निवडून आणण्यासाठी. परंतु शरद पवार साहेबांनी एकही दिवस बारामतीत दिला नाही. आणि ते तुम्ही पाहिलं असेल त्यांनी की बावन्न चोपन्न सभा त्यांनी महाराष्ट्र राज्यभर घेतल्या एवढ्या वयामध्ये आज. तर हे एक आमच्यासाठी फार कौतुकाची गोष्ट आहे. आणि आम्हाला आज काय होतं की काय कुठे यश कमी जास्त असेल, परंतु आम्हाला बारामतीचा विजय हे आमच्यासाठी सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा होता. कारण शरद पवार हे आमचं दैवत आहे आणि पवार साहेब आमचं दैवत आहे. आमचं राजकारण आम्ही निष्ठावंत सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आहोत, परंतु या ठिकाणी निष्ठावंताला खूप त्रास होतो, परंतु आमचं लक्ष त्यांच्यावर होतं आणि त्यांना वाटलं की एकदा सुप्रियाताई सुळे पाडल्या की म्हणजे सगळं राजकारण संपेल, पवार साहेबांचं पुढे काही होणार नाही. परंतु एक नवीन आता राजकारणामध्ये एवढं एक नवीन राजकारणाला उधाण आलं, तर तुम्ही आता पाहिलं असेल दुपारी पवार साहेबांची पत्रकार परिषद झाली, महाविकास आघाडीला बी चांगल्यापैकी यश या राज्यात देशात मोठ्या प्रमाणात येतंय आणि राज्यामध्ये तर निश्चितपणाने आज हे अधोरेखित झालं काळ्या दगडावरची पांढरी रेघ की या महाराष्ट्र राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के भविष्यात येणार ही निश्चित झालेलं आहे.
पाटील साहेब,
राहिला केंद्राचा विषय, तर आज केंद्रामध्ये सुद्धा तुम्ही पाहिलं असेल एक दोन दिवसात तुम्हाला पाहायला मिळेल की परिस्थिती काय होते की पवार साहेब आज किंग मेकर आहेत या देशाचे. तुम्ही पाहिलं असेल की आज मला वाटतं आज सगळे संबंध आपण सगळे त्या निवडणुकीचा निकाल पाहत होतो.
परंतु निवडणुकीचे निकाल पाहत असताना शरद पवार साहेबांनी काही दोन तीन तासापूर्वी पत्रकार परिषद घेतली. मला वाटतं भारतात पहिला माणूस असेल पत्रकार परिषद घेणारा. पत्रकार परिषद घेऊन आणि काय त्याचे सूतोवाच त्यांनी दिलेत आणि उद्यापासून नवीन नवीन आज संध्याकाळ सगळे निर्णय हातीत येतील आणि भविष्यात मला वाटतं देशात सुद्धा महाविकास आघाडीची सत्ता येऊ शकेल, याच्याबद्दल मला काही शंका वाटत नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
अं, पक्षाला तर आगामी लो- विधानसभेच्या निवडणुकीवर काही परिणाम होईल का?
नाही, निश्चितच आहे की आता ही महाविकास आघाडी जशी लोकसभा लढली तशी ती विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडी राहणार आहे आणि महाविकास आघाडीमध्ये राज्यामध्ये भरघोस यश येणार आहे की म्हणजे एकतर्फी निवडणूक होईल विधानसभेची. तुम्हाला सांगतो, एक लोकसभेत तरी काही थोडासा वेगळा फॉर्म्युला होता, काही वेगळ्या लोकांच्या कल्पना होत्या, परंतु राज्यामध्ये हे अशा प्रकारचं काही घडणार नाही. राज्यामध्ये बहुतेक पक्षाच्या कार्यकर्त्याला हेच आहे की आता पुढे महानगरपालिकेच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषद निवडणूक आहे, विधानसभा निवडणूक आहे, ज्या ज्या कार्यकर्त्यांना आता निवडणुका लढायच्या असतील आणि लढणार आहेत त्या त्या कार्यकर्त्यांनी आता ताबडतोबीनं कामाला लागलं पाहिजे, बूथ कमिट्या केल्या पाहिजे, गावागावात गेलं पाहिजे, खेड्याखेड्यात गेलं पाहिजे आणि त्या त्या ठिकाणी आपल्याला आपला मतदारसंघ हा पक्का केला पाहिजे कार्यकर्त्यांनी. की जसं आज आपण पाहिलं की एवढे आव्हान असं सुप्रियाताई निवडून आली आणि मग आज इथं आम्ही महाविकास आघाडीत असताना विधानसभा लढू, जिल्हा परिषद लढू, पंचायत समिती लढू आणि नगरपालिका लढू, ह्या सगळ्या याच्यामध्ये आम्हाला चांगलं यश मिळेल आणि चांगल्या प्रकारचे उमेदवार आमच्याकडे सगळ्या कॅटेगरीतले सगळे उमेदवार चांगले आहेत आणि कार्यकर्ते तत्पर आहेत. अजून काय असलं तर विचारा.
ताई, क्या कहेंगे आज सुप्रिया ताई सुळे विजयी हो गए, क्या कहेंगे?
या हे सुरू करा तोपर्यंत.
खरं पाहिलं तर भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी एक विधान केलं होतं की आम्हाला या निवडणुकीमध्ये पवार यांना संपवायचं आहे.
साहेब या.
त्या दृष्टिकोनातून आमच्या अखिल भारतीय आमच्या अखिल भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवारच्या कार्याध्यक्षा सुप्रियाताई पवार यांना पाडण्याचं त्या ठिकाणी खूप मोठा त्यांचं आव्हान होतं आणि या निवडणुकीमध्ये सुप्रियाताई या खूप प्रचंड मतांनी निवडून आलेल्या आहेत. खरोखर आम्हाला त्यांच्याबद्दल खूप अभिमान आहे आणि ही लोकसभेची ही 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 निवडणूक आणि हे यश हे भविष्याची नांदी असणार आहे आणि इथून पुढे येत्या विधानसभा असेल, नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, या ठिकाणी निश्चितच भाजपला संपवण्याचा कट घाट या सर्व मतदारांनी आणि जन सामान्य जनतेने घातलेला आहे आणि ते नक्कीच संपव संपवल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीला जे प्रचंड यश महाराष्ट्रामध्ये मिळालेलं आहे तर हे विधानसभेमध्ये पण नक्कीच मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो.
लोकसभा निवडणुकीचा आज जो निकाल हाती आलेला आहे, हा निकाल सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचा होता. आमच्या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या बारामती मतदारसंघांकडे अख्खा बीजेपीची पूर्णच्या पूर्ण मुख्यमंत्री असतील, राष्ट्रीय अध्यक्षापासून सर्व ती एक उमेदवाराला पाडण्याच्यासाठी सर्वांनी ताकद लावली. पण आदरणीय पवार साहेब हे देशाचे नेते आहेत आणि ते पितामह आहेत, तर त्यांनी आज पुन्हा दाखवून दिलं की एक मतदारसंघाने त्यांच्यासाठी देश महत्त्वाचा आहे. आणि आज आमच्या सुप्रियाताई ह्या आज लाखोच्या मतांनी निवडून आल्या, हा आम्हा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. धन्यवाद.
आजच्या देशाच्या आणि राज्याच्या निकालाने हे बी जे पीला दाखवून दिलेलं आहे की कामगारावर, शेतकऱ्यावर दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं. मतदानामध्ये मतदानामध्ये प्रचाराला येताना त्यांनी निरनिराळ्या खोटे आरोप पवारसाहेबावर केले, उद्धव ठाकरेवर केले, काँग्रेसवर केले आणि जेवढा जेवढा त्यांनी या ठिकाणी येऊन भाषणं केली तेवढा परिणाम महाराष्ट्रातल्या जनतेवर त्या निमित्तानं झाला. खरं म्हटलं तर जे आमचा गट अजित पवाराचा बाहेर पडला, हा जर याच्यापूर्वीच बाहेर पडला असता चार पाच वर्षापूर्वी किंवा तीन वर्षापूर्वी, तर निश्चितपणानं या ठिकाणी आमचा अधिक फायदा झाला असता आणि त्यांचा जो बट्ट्याबोळ आता झालेला आहे तो अधिकचा आपल्याला या ठिकाणी दिसला असता. निश्चितपणानं आता नवीन नेतृत्व या ठिकाणी काम करतंय. या ठिकाणी ज्याला बच्चे बच्चे म्हणत होते त्यांनी आजच स्टेटमेंट दिलेले, मी पा वाच पाहिलं की अभी हम बच्चे नहीं रहे, आता बच्चा बडा हो गया है. ही जाणीव अजित पवाराला त्यांनी करून दिलेली आहे. निश्चितपणानं जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्धवजी पवारसाहेब आणि काँग्रेस एकत्रितपणानं हे राज्य ताब्यात घेतल्याशिवाय राहणार नाही आणि देशामध्ये सुद्धा काय होईल याची गॅरंटी नाही आम्हाला. उद्या परवा आपल्याला सगळ्यांना कळेल की देशामध्ये सुद्धा या ठिकाणी इंडिया आघाडीचं राज्य येण्याची शक्यता आहे.
दो हज़ार चौबीस के ये लोकसभा इलेक्शन हिंदुस्तान के तारीख़ के सबसे ज़्यादा अहम इलेक्शन थे, चूँकि इस इलेक्शन में एक तो सबसे बड़ी जो लोगों के सामने वजह थी कि संविधान बदलने की कोशिश की जा रही थी, इस देश में डिक्टेटरशिप लाने की कोशिश की जा रही थी, इसके ख़िलाफ़ पूरे हिंदुस्तान की जनता खड़ी हुई। और ये इलेक्शन किसी पार्टी के विरोध में नहीं, जनता वर्सेस राजा, राजा वर्सेस प्रजा ऐसा इलेक्शन हुआ। और पूरे देश की जनता ने ये बता दी कि मोदी हो या कोई और तुर्रम खां हो, जनता से बड़ा कोई नहीं हो सकता। इस देश के इस देश की जनता के, के निर्णय लेने की ताकत इस देश की जनता में है, ये बताने की कोशिश इस इलेक्शन से की गई। और दू, दूसरी वजूहात जो थी कि आपने देखा महंगाई, बेरोज़गारी, शेतकरियों के साथ जो नाइंसाफ़ी हो रही है नाइंसाफ़ी, महिलाओं पे हो रहा अन्याय, ये मसाइल को लेकर पूरे देश की जनता खड़ी हुई और इस जनता ने बीजेपी जैसे इस पहाड़ को आप आप सबके सामने चकनाचूर कर दिया। जो चार सौ से ऊपर के ख्वाब देख रहे थे वो ढाई सौ तक भी नहीं पहुंच सके। और राष्ट्रवादी कांग्रेस को तोड़ा गया, उसके बाद जो है शिवसेना को तोड़ा गया, इस देश में पार्टियों को तोड़ तोड़ के सरकार चलाने की कोशिश की गई और ये सारी कोशिशें उनकी नाकाम रही। और इस देश की जनता ने बता दिया कि इस देश की जनता इस देश की लोकशाही को, इस देश की घटना को बचाने के लिए समर्थ है, वो किसी के सामने कमज़ोर नहीं है। इसलिए मैं आज तमाम हिंदुस्तान के शहरियान को मुबारकबाद पेश करता हूँ कि उन्होंने एक अच्छा निर्णय लिया है। अब रहा सरकार बनाने का विषय, तो उसमें भी जो पार्टियां चुनकर आई हैं वो किसी के साथ भी आई, उन्होंने देखना चाहिए कि जनता क्या चाहती है। जनता परिवर्तन चाहती है, ये परिवर्तन का के लिए वोट था और उन लोगों ने भी परिवर्तन के साथ जाना चाहिए। ऐसी मैं विनती करते अपनी बात खत्म करता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी।
हा हा निकाल हा मोदी विरुद्धाचा निकाल आहे, त्याच्या निर्णयाच्या विरोधात निकाल आहे. लोकांनी धर्म, जात पात यात काही बघितलं नाही आणि लोकशाही टिकवण्यासाठी हा एक चांगला निकाल आपल्याला मिळालेला आहे, एवढंच या ठिकाणी सांगेल. आणि जनतेला मी धन्यवाद देतो की त्यांनी फार चांगला निर्णय घेतलेला आहे, एवढं बोलतो आणि माझं भाषण संपवतो.